नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
Nashikच्या शासकीय जिल्हा रुग्णालयासह विभागीय संदर्भ सेवा रुग्णालयात रक्तपेढी रुग्णवाहिका उपलब्ध नसल्याने रक्ताचा तुटवडा, रुग्णांचे मोठ्या प्रमाणात गैरसोय, आरोग्य विभागाचे मात्र दुर्लक्ष. Nashik शहरासह जिल्हाभरातून शासकीय जिल्हा रुग्णालयात उपचार घेण्यासाठी रुग्ण येत असतात. सर्वसामान्य घरातील हे रुग्ण असतात, त्यामुळे ते शासकीय रुग्णालयात उपचार घेत असतात. त्यातील काही रुग्णांना रक्ताची गरज भासते. मात्र शासकीय रुग्णालयामध्ये पुरेसा रक्तसाठा शिल्लक नसल्याने त्यांना शासकीय रुग्णालयात मिळणारे मोफत रक्त मिळत नाहीये. त्यामुळे रुग्णांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहे. विशेष म्हणजे Nashikच्या शासकीय जिल्हा रुग्णालयासह संदर्भ सेवा रुग्णालय शालिमार या दोन्ही ठिकाणी रक्तदान शिबिर घेण्यासाठी रक्तपेढी व्हॅन उपलब्ध नाहीये. जी आहे ती नादुरुस्त झालेली आहे. विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय Nashik येथील रक्तपेढी विभागासाठी वापरात असलेली रुग्णवाहिका नादुरुस्त झाली असून ती मुदतबाह्य देखील झाल्याने तिचा वापर करता येऊ शकत नाहीये. त्यामुळे नियोजित रक्तदान शिबिरे घेण्यासाठी रुग्णवाहिका उपलब्ध नसल्याने रक्त संकलन करून अपघातग्रस्त रुग्णांना रक्तपुरवठा करण्याकामी फार अडचण निर्माण झाली आहे. एखाद्याचा जीव वाचविण्यासाठी रक्त हा घटक किती महत्त्वाचा आहे याची सर्वांना जाणीव आहे. राज्यात सुमारे तीनशे चौवेचाळीस ब्लड बँक कार्यरत आहेत. त्यांच्या स्वतःच्या मालकीच्या हक्काच्या रक्तपेढी व्हॅन आहे, त्यामुळे त्यांना रक्तदान शिबिर घेण्यासाठी अडचण येत नाही. मात्र या Nashikच्या शासकीय जिल्हा रुग्णालय व संदर्भ सेवा रुग्णालय शालिमार येथे रक्तदान शिबिर हे रुग्णवाहिकेत घेतले जाते. रुग्णवाहिका ही रुग्णांना वाहण्यासाठी असते, मात्र याच रुग्णवाहिकेत रक्तदान शिबिर घेतले जाते. ती रुग्णवाहिका ही आता बंद अवस्थेत आहे, तिचा वापर केला जाऊ शकत नाही. त्यामुळे रुग्णवाहिका न मिळता संदर्भ सेवा रुग्णालय शालिमार येथे रक्तदान शिबिरसाठी रक्तपेढी व्हॅन उपलब्ध करून देण्यात यावी अशी मागणी विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय Nashikचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अरुण पवार यांनी केली आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.